कैलासवासी गंगा भागीरथी छबुबाई सखाराम डगळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी 5 जुलै 2024, वार शुक्रवार. ठिकाण कसारा दुमाला अमरधाम, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. यावेळी प्रवचन हरिभक्त परायण विशाल महाराज तिकांडे, राजापूर यांचं होईल. शोकाकुल संतोष सखाराम डगळे मुलगा, कौशल्या डगळे सून, खंडू डगळे मुलगा, अनिता डगळे सून, अनिल डगळे मुलगा, अश्विनी डगळे सून, सार्थक यश अंश शिव नातू, श्रद्धा शिवन्या नाथ, शकुंतला बांगरे मुलगी, सुमन शिवाजी गवारे मुलगी, आशा वारे मुलगी, कुसुम केशव वारे मुलगी, ज्योती वारे मुलगी, दीपाली वायाळ मुलगी आणि तेजस्विनी लोहकरे मुलगी.